अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहरात मोकाट जनावरांनी उच्छाद मांडला आहे. ऐन गणेशोत्सवाच्या काळात खरेदीसाठी आलेल्या नागरिकांना जीव मुठीत घेऊन खरेदी करावी लागत आहे. गणेश चतुर्थीनिमित्त शहरात गणेश मूर्ती आणि साहित्य खरेदीसाठी आलेल्या नागरिकांना काही मोकाट जनावरांच्या झुंजी वर्दळीच्या ठिकाणी सुरू असल्याने अनेक काळ त्रास सहन करावा लागला आहे. काही नागरिकांना इजा होऊन वाहनांची तोडफोड झाली असल्याची बाब घडल्याने नागरिकांना नाहक मनस्ताप होत आहे. हीच बाब लक्षात घेऊन कोपरगाव नगरपालिकेमार्फत काल रात्रीपासून मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याकामी एक पथक तयार करण्यात आले असून मोकाट जनावरांना पकडून गोरक्षणामध्ये जमा करण्याची मोहीम आता हाती घेतल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर पशुपालकांनी आपले जनावरे रस्त्यावर मोकाट सोडू नये, ती गोठ्यात बांधून ठेवावी असेही आवाहन मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी केले आहे.